नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
कडेगाव तालुक्यात होणाऱ्या अवैध गौण खनिज वाहतुकीवर प्रशासनाने कारवाईचा धडाका सुरू केलाय. विनापरवाना दगड मुरूम वाहतूक करणाऱ्या दोन डंपरवर प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार यांच्या पथकाने सुट्टीच्या दिवशी कारवाई केली. शनिवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रात्री आठ वाजता मौजे उपाळी वांगी, तालुका कडेगाव येथील रस्त्यावर दगड मुरूम वाहतूक करणाऱ्या कृष्णत श्रीरंग पिसाळ यांच्या एम एच दहा बी आर एकोणतीस नव्याण्णव या डंपर व रविवारी दिनांक सोळा फेब्रुवारी मौजे तोंडोली, तालुका कडेगाव येथे सचिन विलास घारगे यांच्या एम एच दहा झेड एकोणीस अठ्ठेचाळीस या दोन डंपरवर प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार व त्यांचे सहकारी मंडल अधिकारी जायभाई, तलाठी कंसे, तलाठी मुंडे यांनी कारवाई करून वाहने जप्त करून तहसीलदार कार्यालय परिसरात लावण्यात आले. कडेगाव तालुक्यात अवैध गौण खनिज उत्खनन व तस्करीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महसूल प्रशासनाने प्रांताधिकारी रणजित भोसले, तहसीलदार अजित शेलार यांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न करीत होते. त्यांच्या प्रयत्नांना यश आलं असून वीकेंडला सुट्टी दिवशी सलग दोन दिवस झालेल्या या कारवाईमुळे अवैध गौण खनिज तस्करांचे धाबे चांगलेच दणाणलेत. अवैध गौण खनिज तस्करांची लगाम प्रांताधिकारी रणजित भोसले व तहसीलदार अजित शेलार यांच्या पथकाने चांगलीच कसले. महिन्यापूर्वी तहसीलदार अजित शेलार यांच्या पथकाने अवैध वाळू तस्करी करणाऱ्या दोन पिकअपसह एक चारशे सात टेम्पोवर कारवाई करून वाहने जप्त केली होती. तालुक्यात सुट्टीच्या दिवशी अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक मोठ्या प्रमाणात होत असते. शनिवार रविवार सलग दोन दिवशी झालेल्या कारवाईची बातमी परिसरात समजताच अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणलेत. अनधिकृत व अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात कुठलीही हलगर्जी होणार नाही. त्यामुळे अशा कारवाया होत राहतील. अवैध गौण खनिज तस्करांनी इथून पुढे दंडात्मक कारवाईसाठी तयार राहावे. Parvez Tamboli, seven star news, Kadegaon.